येथील शेतकऱ्यांचा जो ऊस आहे तो ऊस अ, संबंधित शेतकऱ्याने अडवला. एक काळ होता, या काळामध्ये जर आपल्या शेतीला पाणी कमी पडलं तर शेजारचा शेतकरी तो शेतीला पाणी द्यायचा. अशी भावना जी आहे ती भावना आता खरं तर कमी झालेली आहे. दहिवली, तालुका माढा, जिल्हा सोलापूर या गावचे पोलीस पाटील शिवाजी पाटील यांचा दीड एकर जो ऊस आहे त्यांच्या सौभाग्यवती यांच्या नावावरती हे क्षेत्र असून त्या क्षेत्रातील जो दीड एकरातील ऊस आहे तो ऊस कारखान्याला जाण्यासाठी शिवाजी पाटील व त्यांच्या परिवाराने पोलीस प्रोटेक्शनमध्ये हा ऊस तोडला खरा. महसूल विभाग पण तिथं बसून होता. खरं तर रस्त्याचा वाद होता, तर रस्त्याचा वाद मिटेल का? टेंभोली पोलीस स्टेशन संबंधित ज्यांनी रस्ता अडवला यांच्यावरती कारवाई करेल का आणि तोडलेला ऊस कारखान्यापर्यंत जाईल का? हाच प्रश्न सध्या माढा तालुक्यातील शेतकरी विचारत आहेत. पहा सविस्तर बातमी. नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी नाथा सावंत. मी सध्या दहिवली हद्दीमध्ये सध्या आलेलो आहोत. येथील शेतकऱ्यांचा जो ऊस आहे तो ऊस अ, संबंधित शेतकऱ्याने अडवला. एक काळ होता, या काळामध्ये जर आपल्या शेतीला पाणी कमी पडलं तर शेजारचा शेतकरी तो शेतीला पाणी द्यायचा. अशी भावना जी आहे ती भावना आता खरं तर कमी झालेली आहे. आणि शेतकरी एका शेतकऱ्याची अडवणूक का करतो हा मोठा प्रश्न आहे. कारण या महाराष्ट्रामध्ये शेतकरी हा जाणता राजा समजला जातो. कृषीप्रधान देशामध्ये शेतकरी शेतकऱ्याचं खच्चीकरण का करत आहे हे मात्र या ठिकाणी माणुसकी या ठिकाणी संपली की काय असाच प्रश्न निर्माण होतोय. आपल्यासोबत येथील जे पीडित आहेत, जे अ, दहिवली गावचे पोलीस पाटील आहेत, यांच्या संदर्भात या ठिकाणी त्यांचा असणारा ऊस जे काय आहे आणि त्या ऊसाच्या संदर्भात त्यांनी महसूल विभाग असेल, पोलीस प्रशासन यांच्या वतीनं हा ऊस येथून बाहेर काढला जातोय. हे काय प्रकरण आहे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. मावशी, अ, काय सांगाल? प्रथम तुमचं नाव काय आणि किती एकर क्षेत्र आहे?
माझं नाव संगीता शिवाजी पाटील.
हं.
माझं क्षेत्र दीड एकर आहे. माझ्या क्षेत्राचा गट नंबर एकशे बारा एक आहे.
हं.
मग ही तर सगळी आहे ती पोलीस नियंत्रण ठेवलंय दिवसभर, तरी बी त्यांनी जाणून बुजून रस्त्यावर पाणी सोडलंय, ट्रॅक्टरनी नांगरलंय.
बर.
मग मी काय करायचं?
हं. आता मला सांगा, हा जो ऊस आहे तो पहिल्यांदा लावला का ह्याच्या आधी पण ऊसाचं क्षेत्र घेतलं ऊस?
नाही नाही ऊस भरपूर वेळा लावलेला आहे.
बर.
हा, मग ह्यांनी काहीच अडचण आणली नव्हती त्यावेळेस.
बर. अडचण कशासाठी नेमकी आली आता?
मग अडचण काय आहे? ती अं, रस्ता अडवलाय त्यांचा. ती म्हणते ती की नाही इथनं तुमचा रस्ताच नाही, आम्ही तहसीलदारचा आदेश आणलाय, आमच्याकडे कागदपत्र पुरावा आहे, तरी सुद्धा ही मानून घेणार ती.
बर. बर. हा. अजून कोणाला बोलवले? महसूल विभाग, तलाठी हं.
अं, तलाठी आहे ती, परत अं, पोलीस स्टेशनची आहे ती दोन अधिकारी.
बर.
आणि तरी बी ही जाणून बुजून अशी करते ती. म्हणले आमच्या सारख्यांनी काय करायचं?
बर.
हा, मग ही ह्यांना ह्यांना प्रश्न आहे माझा की ही एवढी जी आले ती या ह्यांनी मला काहीतरी मदत करावी.
हं, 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 हं.
नाही तर आम्ही दोघांनी काय करायचं, आमच्या मागं कुणी सुद्धा नाही ती, त्यांच्याकडं अख्खं गाव सगळं जमलंय तिथं.
हं. बर बर
हा, मग ती शेवट निर्णय देतील ती.
बर बर मग तुम्ही पोलीस प्रशासनाची मदत घेतली.
हा, मदत घेतली
तर आता सध्या जो आहे तो दीड एकर ऊस आहे. या साईडला जर आपण बघितलं तर हा जो ऊस आहे तो ऊस पाठीमागच्या बाजूला तोडला जातोय आणि जो ऊस आहे तो तोडणी चालू आहे, परंतु मात्र याला ते वाहतुकीला आणि रस्ता जर असेल तरच ऊस कारखान्याच्या दिशेने जाईल, अन्यथा जाणार नाही. आणि ऊस जर तिथंच जर तोडून राहिला तर या ऊसाचं सुद्धा लॉस होणार आहे, वेट लॉस होणार आहे, वजन कमी होणार आहे. मग शेतकऱ्याचं यामध्ये आर्थिक असं नुकसान होणार आहे. हे नुकसान न भरणार आहे, कारण आठ दहा महिने पोटच्या पोरासारखा जपलेला ऊस हा ऊस जर जाग्यावरती या टेम्परेचरमध्ये वाळून गेला तर अक्षरशः त्यांना कवडीमोल भाव येणार आहे. या संदर्भात यांचा संघर्ष सध्या चालू आहे. या व्यतिरिक्त काय सांगाल? तुम्ही पोलीस पाटील आहात, मग काय प्रकरण झालं होतं, मग तुम्ही काय केलं पुढं?
कायद्याने मी सगळे प- मागणी केली ती मी.
बर
हो, प पोलीस बंदोबस्त घेतला आणि माझ्या मंडळीच्या नावावर क्षेत्र आहे आणि शेवट मी काय
बर बर
त्यांना थोडं.
हां
कायदेशीर आपले सगळे म- आम्हाला तक्रार म्हणजे आपल्याला काय कायदा हातात घ्यायचा नाही.
कायदेशीर प्रोसेस. बर
त्या लेवलला मी आपलं सगळं एस पी साहेबाला बंदोबस्त मागितला, सगळं बंदोबस्त प्रशासन.
हं, हं. बर आता हे ऊस जे आहे ते कुठल्या कारखान्याला चाललंय?
माळीनगर.
माळ माळीनगर.
माळीनगरला.
हां,
म्हणजे तोडणारे सुद्धा माळीनगरचेच आहेत.
हा.
माळीनगरचे आहेत.
तर अशा पद्धतीनं जे आहे तो ऊस आहे शेतकऱ्यांच्या पोटच्या लेकराप्रमाणे जपलेला ऊस जर रस्ता जर नसेल आणि रस्ता जर अडवणूक होत असेल तर यासारखं दुर्दैव या महाराष्ट्रामध्ये नाही. आणि आमच्या मीडियाकडे एम एस मराठीला हे प्रकरण आता दुसरं आहे. हे शेतकरी खरं तर शेतकऱ्याची व्यथा जाणून घेतले पाहिजे आणि शेतकऱ्याला तात्पुरता जर रस्ता दिला तर शेतकरी समाधान राहील आणि वैरवाद होणार नाही, कारण सामंजस्याने जर मिटवलं तर गोष्टीसुद्धा इथल्या इथं क्लिअर होतात. मी कॅमेरामॅन सह Natha Sawant, M S Marathi news, Marathi माणसाचा मराठी चॅनल.